पुणग्या मजेत आहे. मग काय म्हणते हे कॉंग्रॅच्युलेशन्स.
कशाला शेतीला नाही म्हणून.
नाही नाही ते गुड न्यूज आहे म्हणून. मग आम्हाला कळलं.
कळलं कुठून जायते.
मी आपली पुणग्याची गुड न्यूज घेऊन गेलेलो आहे. भात लावणीच्या दिवसातली सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी एरवी वर्षाचे बारा महिन्यातले अकरा महिने तुम्ही अनुभवत नसाल, ती म्हणजे याच्यात आपल्याला एक माणूस आपल्याला आवर्जून दिसत असतो, तो म्हणजे पंकज घाडी, पुष्पाचे मिस्टर. ते फक्त लावणीतच दिसतात मला. हा, कुठे असतात ते?
ते हिरोंडा टर्नर फिटर मध्ये असतात अकरा महिने.
बघ, अकरा महिने म्हणून ते दिसत नाही.
फक्त एकच महिना गमले तर गमतात, ती झारखंडला असते.
तसंच वाटतं, बरोबर बोललं.
मग
अरे
आज त्याच्या चेहऱ्यावर ग्लो कसं दिसतं विचार का, विचार विचार का फेसवॉश पंकज लावताना ह्या गोरा झाला.
कसं कसं. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी Vinay Ghadigaonkar आपले बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. बऱ्याच दिवसांनी म्हणजे करेक्ट महिन्याभराने. या आधीच्या व्हिडिओत मी दिसलो असेल तेव्हा तरवा पेरायचं काम चालू होतं आणि आता ऑलमोस्ट लावणी लावून झालेली आहे आणि मी अवतरलो आहे. मला उत यायचं होतं लावणी लावण्याच्या पहिल्या दिवशी, पण एक एक दिवस पोस्टपोन करत करत त्यात बराच वेळ गेला आणि आज आलो आहे गावी सकाळीच. मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की पूनम थोडीशी व्हिडिओ दिसलेली आणि तेव्हाच म्हणजे मी मुद्दामूनच ते ठेवलेलं, कट केला नव्हता तो पार्ट. आणि तेव्हाच बऱ्याच तुमच्या प्रेक्षकांच्या कमेंट्स होत्या की पूनमचं असं काय आहे. काही जणांनी तर असं सांगितलेलं पूनमची पूनमची गुड न्यूज आहे की काय, तर गुड न्यूज आहे की काय आहे ते चेक करूया. त्याआधी ती बघा, ती सगळी तिची भेट घेऊन आधी जाऊया.
काय रे,
अरे नमस्कार पूनमताई, काय कसं काय मजेत?
चाललंय.
काय म्हणतास? इथूनच भेटणार आहात की दरवाजा उघडणार आहात?
ये हे उघडा आहे.
हां, उघडा आहे
ये.
कधी?
आजच.
हम्म.
बाकी काय मजेत? मजेत
मजेत करमत त्याला कोण नाही काय नाही, मी मजा करमत.
काय
पुणग्या मजेत आहे. मग काय म्हणते हे कॉंग्रॅच्युलेशन्स.
कशाला शेतीला नाही म्हणून.
नाही नाही ते गुड न्यूज आहे म्हणून. मग आम्हाला कळलं.
कळलं कुठून ते
मग प्रेक्षकांच्या कमेंट सांगतो एवढ्या, पूनमकडे काय गुड न्यूज आहे, बऱ्याच दिवसांनी पूनम माहेरी आली आहे.
त्यांना सांग काय नाही गुड न्यूज आहे, गुड न्यूज काय नाही सांग.
तुला काय गुड न्यूज आहे ती बघून घेऊया आपण आधी.
बस तुला चहा देते, चहा तर थांब हे घेऊन येते चटई.
व्यवस्थित दिसत नाही हा. मित्रांनो जरा समजून घ्यावा, काहीतरी गडबड आहे. बऱ्याच दिवसांनी मी आधी कॅमेरा काढला ह्यो. हां, तर हा दुसरा कॅमेरा आहे आपला गोप्रो. या आधी बाबूने सांगितलं असेल, कारण की आपला जो रेग्युलर कॅमेरा असतो तो पावसात काही यूज करण्यासारखा नाही आहे, पाणी पडल्यावर प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे हा आता आम्ही पूर्ण पावसात हाच यूज करू, पाऊस असताना तरी. पण याच्यात पण बाष्प पकडतं हे आता मला कळालं आहे. मागे बघू शकता गुड न्यूज किती हा जे आता पुणग्या ती
काय गुड न्यूज?
<coughs> गुड न्यूज कधी येत तेव्हा येत, पण पुणग्या इतके दिवस खंय गायब होता, जवळपास दोन ते तीन आठवडे त्या बेडवर झोपान होता, कारण त्याका झालेला झालेली काय कावीळ कावीळ झालेली होती, भयंकर जाम भयंकर कावीळ.
हा काय
त्यामुळे आता तक हां तकडे तुमका दिसलेला एका व्हिडिओत.
कसा बसा येईल त्याच्यासून वाटावलंय.
काही प्रेक्षकांना माहिती होतं, काही प्रेक्षकांना म्हणजे जेव्हा त्या दरम्यान ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिलेल्या त्यांना मी सांगितलेलं की पूनमची तब्येत बरी बरोबर नाही आहे, <clears throat> पण काय झालेलं ते सांगितलं नव्हतं.
हा हा
तर ती कावीळ झालेली होती, त्यामुळे तेव्हा जी जे ऑर्डर्स होता त्यांचे पार्सल्स जवळपास एक एक आठवडा लेट गेलेले आहेत, पोहोचलेले आहेत.
त्यांका सॉरी हा
हां, तर आता आता हळूहळू त्याच्यातनं बाहेर पडता
पडतंय.
बघा कसं एकदम ह्या झाला, बॅटरी डाऊन झाली त्याची, त्यामुळे सध्या लावणीत दिसला नाही तुमका आता.
हा म्हणून लावून येत नाही.
दुसरा लावणीत दिसला असा ता आता लावणीत हां ता दिसला असा, ता आता पण थंयच असत ना गो.
हा हा आता ना आता काय तर
हां चला तोपर्यंत चाय पिऊन घेऊया, कॅमेऱ्याचा काहीतरी बंदोबस्त करू घेऊ. तर मित्रांनो आता मस्त पुणगेकडची चाय पिऊन झालेली आहे, चायबरोबर काजू पण खाऊन झालेले आहेत. आणि आता बाबल्याच्या थंय जाऊया. ह्या एवढ्या पाण्यात ना मला चलाक सांगतो
आणि खाली सगळं खाली नाही जमत तुका पॅन्ट भिजतली ती बाई अकडे ती ती खाली जाशील रे तू.
मग. अरे हां ही भयच आहेत वा.
जाशील ना तू इथून जा, ते थंयसून जा पॅन्ट वर करणी जा लगेच जाशील.
छे थंयसून काय हा केवढा पाणी असतात थंयसून डोपराच्या वर
पॅन्ट वर घे किती पॅन्ट वर ये तिथं येत.
एवढीच येतं. हां
हा मग जाशील तेवढं जा,
नको ती भिजली तर परत मग वांदे होते, फिरान जाते.
मग जा तसं जा तसं जा पडशील.
तर मित्रांनो इथे वाटेत आबाचं पण सगळं लावणीचं काम चालू आहे. बरेच दिवस तुम्ही आबाला पण पाहिलं नसेल व्हिडिओत, तर आता आबा दिसेल, कारण की मी पण त्याला बरेच दिवस भेटलेलो नाही आहे. अरे आबाने पण आताच लावणी करायला सुरुवात केलेली दिसते, कारण की अजून बरंचसं लावायचं बाकी आहे. काय आबा,
कधी
सकाळीच इतके दिवस तू गायबच, काही दिसत नाही.
हो, मी नाही काय, तू काही येत असतो समजत नाही.
ह्या पाणी तकडचं पाटाचं पाणी येता या.
आता लाईट नाही ना.
हा. मग आज सगळे यंदा सगळ्यांच्या लेट
तुका काय माहिती नाही हा?
काय?
काही वाचवलो परवाची वाचो आलो मी, आजो आलोय
हा, अरे वा, अभिनंदन अभिनंदन. खय मुंबई?
ना आहे जातो ना
हा हा हा, बरोबर बरोबर, कोणतरी मग आधी बोललेला. हा, म्हणून आबू इलो. हा, आबून हजेरी लावणार लावणी.
हो नाही नाही
ए पेढे कधी? आता किती दिवस मुक्काम? किती दिवसच?
झालं उद्या चल पुन्हा चतुर्थी योग झाला ना.
चल जातय जरा तिकडे. कॅमेऱ्यात दिसतंय की नाही माहीत नाही, पण समोरच तिथे आपली सर्व टीम लावणीमध्ये गुंतली आहे. आणि आज तो हाळ आहे तो क्रॉस करून मला जायचं होतं, पण पॅन्ट भिजणार त्यामुळे एवढं फिरून यावं लागलं. आणि जिथे बघावं तिथे आता सध्या लावणीची सगळी तयारी चालू आहे. समोर तुम्ही बघू शकता तिकडे मळ्यात पण सर्वजण लावणीच्या तयारीत आहोत आहेत. म्हणजे बऱ्यापैकी लावणी झालेलीच दिसते. वा, ते बघा अंते आणि अस्मिता तिकडे जोड्यान काम करतायत. वाट कायची आहे भूतू येऊची? हा हीच भूतू जाणार नाही मी याच्या. जोड्यान काम करता दोघाच जण, असं कसा?
दोघांचं कुटुंब मग दोघांचा.
दोघांचाच कुटुंबा.
हम दो हमारे दो.
अरे हा, अरे हम दो हमारे दो, बरोबर. क्या बात आहे, गुड न्यूज दिलंच तो होता कॅमेऱ्यातच. पुणग्याची नाही पण तुझी तरी गुड न्यूज दिली. मी पुणग्याची गुड न्यूज घेऊ गेलेलं आहे, पण गुड न्यूज तुझी दिली. दोघाच जण करतास खराच की कोण इली नाहीत कामगारा?
नाही, ते फक्त कलपासूनच.
हा हॅलो, डेंजर आहे. पावसात काय रेनकोट बिनकोट नाही हा? मग भिजतास ती.
मोठं पाऊस लागतं.
पूर्वी पूर्वी म्हणजे आताच मी आता गेले चार वर्ष चार पाच वर्ष जवळपास येतो आहे आणि तेव्हा पण मला बरीच जणं जोत लावताना म्हणजे गुरांच्या साह्याने नांगर नांगरताना वगैरे दिसलेली, त्यातले ते एक होते. आता यंदा त्यांनी पण पॉवर ट्रेलरचाच वापर करून शेती केली आहे, पण अजूनही काही मंडळी आहेत ते अजून गुरांचा वापर करतात. चला आता सगळ्यांची खबर घेऊन झाली, मेन आता खबर घेऊया. वा, इकडची टीम बघा केवढी आहे ती, ही सगळ्यात मोठी टीम दिसतात. हां हां थांबा थांबा, हां इथे थांबा, इथे असे हय रवा. हां बस बस, दिसान दे तरी वर तरी करा. ही सगळ्यात मोठी टीम हा, मगातपासून एवढी टीम बघताय त्यातली माणस मंडळी बघ किती आधी टीममध्ये, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि ह्यो साडेआठ, साडेआठ मेंबर आहेत टीममधले. काय ता बाष्प पकडला.
पुढे काय ना
थांब रे, तसंच रो फोटो काढूया आपण. असो कमरेवर माझ्या हात धरून उभं होतो तसं. भात लावणीच्या दिवसातली सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी एरवी वर्षाचे बारा महिन्यातले अकरा महिने तुम्ही अनुभवत नसाल, ती म्हणजे याच्यात आपल्याला एक माणूस आपल्याला आवर्जून दिसत असतो, तो म्हणजे पंकज घाडी, पुष्पाचे मिस्टर. ते फक्त लावणीतच दिसतात तुम्हाला. <laughs> सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तळताना, दिवाळीतले करंजे तळताना आणि कुठे कुठे सगळीकडे दिसत असतील.
ते बाहेर गावी असतात,
हा कुठे असतात ते?
ते हिरोंडा टर्नर फिटर मध्ये असतात अकरा महिने.
बघ अकरा महिने म्हणून ते दिसत नाही.
फक्त एकच महिना गमले तर गमतात,
<laughs>
ती झारखंडला असते.
तसंच वाटतं, बरोबर बोललं अरे.
बघ त्याचो शालू तो वरतो शालू आहे ना, पाच काय
ते का पाच वर्ष झाली आहेत, मी बघ बघितलं पाच वर्ष झाली आहेत, मग
ये झाली आता त्याका दहा पंधरा वर्ष होऊन गेली. शाळा सोडल्यावर घेतलेलो हा तो.
तेव्हापासून तोच वापरता.
बघ
<laughs>
आज त्याच्या चेहऱ्यावर ग्लो कसं दिसतं विचार त्याका, विचार विचार त्याका.
कसं कसं
फेसवॉश पंकज लावताना ह्या गोरा झाला.
मी आपली पुणग्याची गुड न्यूज घेऊन गेलेलो तकडे अंत्यान माका गुड न्यूज दिल्यान.
अरे माका कोणीतरी टाकलेले कमी मेसेज केले ना कोणीतरी.
मी आपलं सहज काहीतरी विचारलंय ना, अरे तुम्ही दोघात कशी शेती करू, काय करणार, आम दोघांचाच कुटुंब कुटुंब. मी म्हणलो दोघांचाच, हा हम दो हमारे दो म्हणता. मी म्हणलो चौथो.
येणारा काही येणारा.
अरे पाऊस येलो, हा ऊन होता आता एवढा. अगो बांध तितकत पाऊस गेलो काय तोंडच बांधून घेतलंस की? तोंडच बांधल्यान. हा मस्त लाईट आहे, गो गो. हा पटकन, हा हा थांब, छान छान लाइटिंगच काय भारी आहे बघ. थांबा असं पकडते का घाल ते का बरं. हा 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 थांब तस. हा हा एक हात जरा बाजूक कर, जरा ठेव ना तकडेच, पकडते का? हा बस बस बस. हा क्या बात आहे. हा थांबा, सही सही एकदम. गो तकडे भिजता. या सुपरमॅन झाला. तू बोललाय की नाही पाऊस जाणार आणि तर घालणार. पुष्पक तर एकदम चिलोटीमध्ये ठेवलास मधल्या मध्ये. पंकजान त्याची वाटच बंद केल्या बाहेर येऊची.
दिवा गाडी आहे संध्याकाळी सात वाजेला कधी येत तेव्हा ये.
दिवा गाडी. माका वाटलं पुणग्याची जागा चालवशील आता तरी. काय तू स्पीड तुझं गे गेले पाच वर्षात सेमच स्पीड आहे, त्याच्यात काय बदलत नाही. हा गो
ट्रेनिंग आहे बाबा त्याचा.
कसलं ट्रेनिंग, पाच वर्ष ट्रेनिंगच घेता.
एका अजून लायसन नाही मिळाला लावणीचा.
लायसन.
जॉब कार्ड त्याचा काढून दिलेला,
पंकज असता हो.
जॉब कार्डच काढलेला नाही, त्याचा उपयोग काय? अगं प्रेमान मायेन ते आव्या आजच इले ते का आजच इले.
त्या लाडक्या बहिणीचे पैसे खाऊन तर सुस्तावलेला दिसता. म्हणूनच तेचो ग्लो नाही की तेचो ग्लो हा की चेहऱ्यावर त्याच्या.
होय होय.
आणि त्यांनी अस्मिताची कमाल हा, पण दोघ जणच शेती करतात. अठरा पैकी सहा कोपरे रवलेत लावचे. काय हो मी सकाळीच.
बरं आहे ना? काय खायला काय आणलं नाही?
काय घरी ते ठेवलंय घरी.
खायला काय आणलं नाही? इथे यायचं तर मग खायला घेऊन यायचं.
इथे मग हळू काम हळू होतं ना.
हम्म. याव गेली पान खाऊ गेली म्हस इली. हे औषध आमच्या करायची कोपरी स्वतः सगळी शेती करीत नाही ना.
आबाचे हे होत होय होत आबाचे कोपरे.
हो, एक
अरे दा अरे भारी, आबा मोठं शेतकरी या.
होय हो, तकडे हो पाच. हो चला चहाला चला.
चहाला चला आता टी टाइम झालेला आहे आणि मी अजून सुरुवात केलेली नाही आहे कारण पॅन्ट ट्रॅक पॅन्ट घालून आलो आहे. का चाय खतम?
काय बरोबर तू पिणार नाही.
काय करत चायच पेंडियन पेंडियनचो ढीक मारल्यानी ह्यो बघ किती हानू
नाही चाय माका नको जा.
हा ते वळिवण्यातले भाऊजी येतात ते बघ, पेंडेवाले आहेत ते.
ते बघ
अरे
हा
मार.
म्हणजे सध्या सगळ्यात मेन कामगार तीच होत वाटतं.
तेच हा यंदा तेच.
हा तेच
आणि दहा दिवस घराकडे इकडे आमच्याकडे राहणार.
या
ओ इकडे एंट्री.
जाऊन दे, जोरात घेऊन जातो.
ते ते बघ परातले तू कॅमेरा काढले बरोबर. काय म्हणतो?
अरे हो माका वाटलं फुटीच्या या
होय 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 दोन
कुठे कलर बदललो.
कलर बदललेलो. हो काय हो खय चाललास?
हो चाय ना राय तर ठेवा ना.
वता वता देव वतून बुतूर वाळा.
हे लावून टाकते. अकडनं लावू तकडनं लावता नाही ह्याला कापून घेते.
होय तो बसायचो नाही ना.
गाणं ऐका घेता तुझ्याकडे इल्यावर असं कसं? हा काय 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 गाण्याचा आवाज कसो काय? मेसेजची रिंगटोन नाही.
हम्म. हे पंकज पाणी दे.
पंकज काय रे अख्खा गाणं ऐका घेता? रात्रीचं मेसेज इलो की मग झोप पडत.
अरे आमदारांपैकी येऊन असा तसं काय बाबा तुका सांग ना.
मोबाईल भारी आता वाजले की तर बरोबर.
हो सगळं
वाजलं किती तापन सांगता?
फक्त झोप लागली तर शिरा इली, झोप लागली तर शिरा इली
काय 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 उठ उठ म्हणून सांगत नाही झोपल्यावर.
ना म्हणाले.
कधीच झोप म्हणून सांग.
आता दुपारी वडापाव झोप लागली.
वडापाव खाल्ला दुपारी?
काय
तीन वाजता साडेतीन काही जाळ्यात.
पंकजान गेल्या ना तुझी माती. पंकज बोलाक लागलो की सोडत नाही मग. सपली बाबा मेसेज सपलो नशीब बाबा. काय ग पुणग्याचो किल्लो बघा, गड गड काय भारी आहे तो, हैसून दिसता. अगं येत नाहीस लावायला तर चहा वगैरे तरी घेऊन ये, चहा बटर टोस्ट खारी वगैरे काय.
आता घेऊन ये.
हा
ऐसून उतरानी.
होय रे आम्ही बोलताय.
काय काय हा ना तिका
चाय आली. मध्ये मध्ये बघायला ये, तुला यायचंय का?
बटर घेऊन ये, बटर घेऊन ये,
दहा वेळा येतेस बघायला म्हणून म्हणून म्हटलं यायचंय तुला. अच्छा आग पेटवायला आली.
बटर घेऊन ये बटर.
हे तकडे तो कोपरो कर लावतास.
दोन तीन गाडी आण.
पानसाळ बघा या तिची एडे.
अरे रे थांब थांब थांब, मेन शॉट रवलो.
हम्म बघ आता, बघ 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 काय करीत तो बघ आता, तो बघ.
गुटो गुटो घालूचं काम त्याच्याकडेच असतं नामवंत
नाही मी मी होतोय खाली तो इल्यार मी सोडून दिले आपके जेनू काम तेनू करू दे.
ताच म्हटलं तुमच्यासारख्यांका नाही जमणार आता, एका लेवल लेवल बरोबर घेऊ.
लेवल बाटली त्याच्याकडे भारी आहे ती बघ.
<laughs> तो बघ कसं बघता बघ बघ.
बघ हा गुट्याक गुट्या गुट्याक गुट्याक बाटली लावलेली आहे ती बघ.
नाही लावली,
हा बघ काय केलं, बघ काय केलं, भुजलो मध्ये बाबू.
हे आता पाऊस जाणार तुला दिसत नाही. हे हे तुमच्या टीम मध्ये नाही आहेत भाऊजी? अरे बाहेर उभे आहेत ते म्हणून.
नाही पेंडी आणून तो.
पेंडी आणल्याने.
चला आता मित्रांनो, मी आणि भाऊजी खंय गेले ते?
हे बघ, चल तिकडून जायचा.
हां इथून जाऊचा. आता आम्ही चाललो तरगो आणू. एक कुत्र्यांची टीम आहो, कुत्र्यांची टीम बांधलेली आहेत.
हे आता ह्यो पण लावतास? अरे खतरनाक. मगाशी बोललास एकच लावणार. पावणे सहा झाले, पावणे सहा.
आम्ही करणार पुरं वा, ह्यो पुरं करताना नाही ते विचार.
पॅटीस मागू नको हा.
<laughs> माका तर बिलकुल नका.
हा, आणि वडापावच्या मुळी धरून नको, पोट फुगतं.
काय मागवीत बिगवीत
बाकी काय आणतस तर बघ.
असल्या भानगडीतच पडू नको.
बाकी काय ताबडतोब तयारी ठेवलेला ती बघ पुढे.
फुगली तर देणार
अरे पुष्पान जोर केला म्हणून एवढा झाला, नाही तर तुमच्यान काय होणारातला नाही आहे.
खाली द्यायचं काय
सुरुवात केल्यान म्हणून
बाटली घेऊन ये, बाटली पाणी यायची माका जा.
पाता बघ एवढी आहे ती.
सुरुवात केली त्यांनाच केल्या ना. पुष्पा ती रिंगटोन ऐकतो ऐकव, दर दर वेळ एक नवीन रिंगटोन वाजता पुष्पा. हा वाटलं आता आयफोन मध्ये पण माझ्या असली रिंगटोन नाही, तेवढे भारी रिंगटोन. हे एक कोपरा तुम्ही जोड्यान लावा रे पंकज.
मरा ह्याच्यावर लावूक लागलो तो. या कमरेचा गुडघा संध्याकाळी.
काय पुष्पा हो पण साथ देत नाही तुझी लावणेत. अगो
सकाळी लवकर उठा आणि ह्यांका कोणाची हाक मारणी ट्रॅक्टर तकडे सगळं काही तुका घेऊचो अजून.
अजून काही थैसूरले पण कोपरे आहेत अजून लावचे.
अरे बराच तू हस ना
हो, ते आज सुरुवात आहे.
हा हा
फक्त,
आज ही पहिली
तर
तू हस ना.
सुरुवात, महिनोभर लावूचा आता.
चलस चलस
येणार जाऊन येणार हो निघालो.
आणि हे लावणार आता पुढचा पुढचा कोण लावणार?
हे ते लावणार आता माका जाऊन जाऊन खंय खेळ मला माका ते म्हणजे तुम्ही जास्त वेळ थांबायचं ना.
तुमचं टाइम झालो. अरे <laughs> चला बाय बाय.
पंकज, ए पंकज.
ए तो टप आधीच बाहेर घ्या सगळे.
बाबलो गायब झालो की
काय नाही.
दिसत नाही म्हणून.
चला.
बाबलो भया <laughs>
ठेवते.
मोबाईल आणलेलो हा तुझं, कार्डाचा काय तर बघ कधी करतं
एवढं ना नाहीच लागतं पडवीत नाही पडवीतच म्हणतो.
तो पण तुझ्या हातात नाही देणार आहे. <laughs> अरे सगळी गाळी घालून झाली तो का आणि आता येत. <laughs>
जाऊन सुरुवात केली नी.
मग
अरे ट्रॅक्टर आवाज ये म्हणून माका वाटला अजून चिखल झालं नव्हती का?
झाला अर्धा.
त्यांच्यासाठी खाऊ आणले गाळी घातल्या
काय आणलं खाऊ? काय आणलं?
म्हणलं ये बघ आई ती मुक्ती नाही सुरू.
बाबलो पशार झालो, बाबलो पशार झालो.
महाराज आता खिशात क्लिअर काम माका माहिती आहे टाइमपास कोणतो असतो बघ. खिशात रवलो डोकं माझं.
पडणार आतो त्याच्या चिखलात. तिकडे मुंगळे होता
नारळ वडी आहे, नारळ वडी, खोबऱ्याची वडी पुष्पाच्या दाताला लागते म्हणून.
काय कापा कधी बनवलास? पुण्यान बनवलेली.
हम्म. जा तू एडिट करू मग मगापासून अर्ध झालो असतो.
ताच करते आता, वाजले
ये धावाच्या ताकद होऊच नाही मग.
चल बघतोय.
वाजले बघ किती.
तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. बघताय काळोख पडायला आलाय आणि मुंबईसारखं काय इथे इंटरनेटचं कनेक्शन नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा लवकर व्हावा लागतो एडिट, तरच अपलोड होईल. तर आता ट्राय करायचं आहे व्हिडिओ एडिट करायचं वेळेत, म्हणजे ॲटलिस्ट साडेआठपर्यंत तरी एडिट करून झाला पाहिजे, म्हणजे पुढच्या अर्ध्या तासात अपलोड होईल. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओत मजा मस्तीसहित. तोपर्यंत बाय बाय.